नमस्कार. उपवासाचा एक पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी साबुदाणा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी वरई समप्रमाणात घेतलेली आहे. स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये एक चमचा तुपामध्ये आपल्याला वरई आणि साबुदाण्याचं मिश्रण छानसं भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवर सतत परतत आपल्याला हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. वरई आणि साबुदाणा छान लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मिश्रण आपलं भाजलं गेलेलं आहे. आता थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून त्याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. उपवासासाठी अत्यंत झटपट आणि रुचकर असा पदार्थ आहे. अशा पद्धतीने मिक्सरमधून आपण रवाळ असं वाटण तयार केलेलं आहे. आता कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आणि तोही लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. हा ओला नारळ वापरल्यामुळे खिरीला एक विशिष्ट चव येते. आता मिक्सरमधून बारीक केलेलं वाटणही त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. आता पुन्हा एकदा एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. मिश्रण छानसं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता दोन वाट्या पाणी घालायचं आहे. आता मिश्रण आपलं पूर्णपणे शिजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरती साखर घालायची आहे. या ठिकाणी एक वाटी साखरेचा वापर केलेला आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये तापवून घेतलेलं दूध ॲड करायचं आहे. त्यामध्ये वेलची पूड देखील वापरलेली आहे. आता मिश्रण एकसारखं पुन्हा पाच मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. अशी चविष्ट आणि रुचकर आपली खीर तयार झालेली आहे. वरून थोडे ड्रायफ्रूट्स ॲड करा. उपवासासाठी अनेक प्रकारचे खिरी बनवले जातात. त्यातील ही एक अत्यंत रुचकर आणि चविष्ट अशी खीर आहे. खिरीला अधिक आरोग्यदायी आणि पौष्टिक बनवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी साखरेऐवजी गूळ देखील वापरू शकता. ही खीर एकदा आवर्जून नक्की ट्राय करा. एकदम कमी वेळात होते आणि रुचकर आणि चविष्ट अशी खीर आपली तयार झालेली आहे. धन्यवाद.